आज आलो आहे संभाजीनगरमध्ये, जेथे एक अ, आपल्याला एक अप्रतिम असा रिझल्ट बघायला मिळालेला आहे. तर आपण जास्त वेळ न घेता त्यांना डायरेक्ट विचारू. अ, आपलं नाव सांगा.
चंद्रभागा अभंग.
काय त्रास होता आपल्याला?
मी गुडघ्यातच होता, वात होता, गुडघे, कंबर, सगळे सांधे, सगळे सगळे सांधे दुखायचे.
बरं. आणि त्रास म्हणजे किती होता तुम्हाला? चालता फिरता येत होता का?
नाही, चालता फिरता येतच नव्हतं.
अजिबात नाही.
अजिबात नाही.
मग तुम्हाला कशाने फरक पडला आता?
आता येत आहे ना, कोणी उठलं तर मला असं उभं धरायचं, मग थोडं दोन पाऊल दोन पाऊल चालायला लावत होतं कोणतरी. मग
तुम्ही तुम्ही दिले जवान सांगू.
तुम्ही त्यांची दरात सांगते, जसं पहिल्यांदा चालता येत नव्हतं बा, कोणी नाही धरून, आता येता वय घातल्यापासून.
समर्थ सक्सेसचं आयुर्वेदिक औषध तुम्ही घेता, किती दिवस झाले घेऊन?
हा हा महिना झाला ना.
महिना झाला.
हं.
म्हणजे महिन्यात तुम्ही बिगर काठीच आता चालताय फिरताय.
हा हा घरामध्ये आज बाहेर काही गेलेले मी, घरामध्ये फिरते बा.
वय किती आहे आपलं?
वय काय सांगता नाही.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरच्या आसपास. म्हणजे पंच्याहत्तर वर्ष वय असताना आजींना एक चांगला जबरदस्त असा रिझल्ट आपल्या ऑर्थो पावडर आणि विटामिनचा आलेला आहे. तर तुम्हाला जो फरक पडलेला आहे,
चला पादर काका.
हा
तुमचा सारखा त्रास ज्यांना आहे, तुम्ही काय सांगू इच्छिता? त्यांनी हे औषध घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला
हा घ्यायला पाहिजे ना हे औषध, फरक पडतोच ना.
पाहिजे?
हं.
तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण हा व्हिडिओ पाच पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे, कारण ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती जर पोहोचली तर हा त्रास प्रत्येकाचा बरा होऊ शकतो.